तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना मित्रांनो? Krushnali mini vlogमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूब फॅमिलीने एवढा मला सपोर्ट केला आहे, करत्यात आणि करणार आहात इथून पुढं. मला खूप भारी वाटतंय. तुमच्यामुळे एक नवीन एनर्जी भेटते मित्रांनो, त्याच्यामुळं असाच सपोर्ट करत राहा. एक मराठी मुलाला पुढं जाण्यासाठी तुम्ही प्राधान्य देत आहात आणि त्याच्यामुळे मला एवढी तुमच्यामुळे एनर्जी भेटते ना की काम करण्याची अजून उत्सुकता वाटते. मी नवीन आठवड्यामधून एक तरी प्लेस दाखवायचं तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं मित्रांनो. तर आज मी वेगळ्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे, तुम्ही नक्की बघा. मी आधी काही नाव वगैरे तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो, डायरेक्ट त्या प्लेसवरती गेल्यानंतरच तुम्ही पहा आपण कुठे चाललो आहोत ते. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो आणि खचून जायचं नाही, संकटांना सामोरं जायचं. <clears throat> नेहमी स्वामी महाराज सांगत असतात मित्रांनो, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. जाऊया त्या प्लेसवरती कुठं आणि तुम्हाला नक्की कसं वाटलं प्लेस हे मला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार मंडळी, मी तुम्हाला तसं सकाळी सांगितलं होतं की आपण नवीन ठिकाणी जाणार आहोत फिरायला. तर आजचं लोकेशन आपलं असणार आहे रामदरा वडकीच्या इथे. तिथं चांगले असे डोंगराच्या कुशीमध्ये असलेलं एक लोकेशन आहे. तुम्ही फॅमिलीबरोबर तिथं जाऊ शकता आणि दिवसभर तुमचं जे दुपारचं जेवण वगैरे तिथं करू शकता. तर चांगलं लोकेशन आहे. आज मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्णपणे माहिती सांगणार आहे, तुम्ही ते फॉलो करायचं आहे मित्रांनो. तर आता मी आलेलो आहे मित्रांनो, दिव्य घाटाकडून आलेलो आहे आणि इथून आता मी राईट टर्न मारलेला आहे. म्हणजे इथं तुम्हाला आता मी दाखवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी रोड तुम्हाला दाखवतो कसं यायचं काय करायचं. तर मित्रांनो, ही समोरून जी कार येत आहे ना, गाडी येते ना, तो येतोय हडपसर मार्गे रोड. तिथून आलं तुम्ही की सरळ हा शाहू गुळाचा चहा म्हणून आहे आणि इथं महालक्ष्मी डेव्हलपरची मोठी कमान आहे. इथून तुम्ही तिकडल्या बाजूने येताना डावीकडे वळायचं आहे. म्हणजे हा एक शॉर्टकट आहे रामदऱ्याला जाताना. मित्रांनो, आता तुम्हाला एक मी रोड सांगितला आणि दुसरा रोड येतोय तो म्हणजे टेम्पो येतोय ना, तो येतोय दिव्य घाटाकडून, म्हणजे आपल्या बारामतीवरून रोड येतोय. तिथून तुम्ही राईट म्हणजे राईट टर्न मारला म्हणजे उजव्या बाजूला वळले की ह्या बाजूला तुम्ही येता, ही कमान येते. तर इथून यायचं आहे सगळ्यांना, बारामती करून येणारे आणि हडपसर येणारे. मी दोन्ही मार्ग सांगितलेले आहेत. अजून एक दुसरा मार्ग आहे तो म्हणजे सोलापूर रोड. तर मित्रांनो, आपण ह्या बाजूने आलो म्हणजे कमानीतून आलो की सरळ यायचं इथं. इथं आलं की इथं थोडं कन्फ्युजन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रोड दाखवत आहे. तर इथं एक चौक आहे, या चौकाच्या समोरच्या बाजूला एक शाळा आहे, मराठी शाळा. तर इथून लेफ्ट घ्यायचा आणि सरळ निघायचं, म्हणजे गावातून रोड जातो वडकीतून, हे लक्षात ठेवा. पुढं अजून कंटिन्यू फॉलो करा, मी तुम्हाला दाखवत राहतो रोड.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी ग्रामपंचायतच्या तिथं दाखवलं, तिथं शाळा होती, तिथून तुम्ही लेफ्ट टर्न मारला की इथं यायचं. आता इथला ब्लॉक बघा, इथून आता डावीकडे वळून परत लगे उजवीकडे आहे, तुम्हाला मी सांगतो.
तर मित्रांनो, हा आहे बोर्ड रामदऱ्याचा समोरचा. इथून डावीकडे वळले की समोरची बिल्डिंग दिसते ना, तिथून राईट टर्न मारला की तो सरळ रोड रामदऱ्याकडे जातो, हे लक्षात ठेवा. कंटिन्यू फॉलो करत राहा, आपण पुढे पाहूया. सांगितलं की गावातून कसं काय यायचं त्यात. तर मित्रांनो, तिथून तुम्ही टर्न मारला की लगेच थोडासा का डांबरी रोड थोड्याच अंतरावरती आहे, तिथून कच्चा रोड आहे. तो कच्चा रोड तुम्हाला फॉलो करून पुढे यायचा आहे आणि पुढं आल्यानंतर सरळ सरळ जायचं आहे, तो रामदऱ्यातच रोड जातो. अंदाजे तिथून त्या मेन रोडपासून म्हणजे डांबरी रोडपासून ते रामदरा इथून एक 8-9 किलोमीटरचं अंतर आहे आतमध्ये. तर तुम्ही इथे मस्त असा तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता मी. तर मित्रांनो, आपण फायनली आता रामदऱ्याच्या लोकेशनला आलेलो आहे मित्रांनो. तर हे जे तुम्हाला पूर्ण जे झाडी दिसते ना, त्याच्यामध्ये वसलेलं एक सुंदर असं रामाचं आणि सीताचं मंदिर आहे आणि एवढं निसर्गरम्य आणि एवढं छान आणि आहे, मस्त आहे ना मित्रांनो. तुम्ही फॅमिलीबरोबर अवश्य भेट द्या, एक नंबर आहे. तर आता आपण जाऊया त्या मंदिरापाशी. तर आपण म्हणजे मित्रांनो वडकीकडून आलो होतो आणि आपल्याला यायला दोन रोड आहेत. तर आता पहिला रोड इकडून सांगितला आणि दुसरा रोड येतो तो म्हणजे लोणी गावातून. लोणी गावातून एक 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती असेल. हे बोर्ड जे मी दाखवतोय ना, त्या बाजून एक रोड येतो, सरळ इथं येतो. तर दोन रोडनी तुम्ही तो रोड पण सोलापूर रोडनी कोण येत असेल किंवा पुण्याकडून येत असेल तर लोणीतून तुम्हाला जर पुण्याच्या दिशेने येत असाल तर लोणीतनं तुम्हाला राईट टर्न मारायचा आहे. तर मित्रांनो, हे आहे आपली रामदऱ्याची मस्तपैकी अशी कमान. वरती लिहिलं आहे ओम नमो नारायण अशी कमान आहे. त्या कमानीतून आतमध्ये एंट्री मारायची आहे. समोरच तुम्हाला असं भव्य दिव्य असं मंदिर दिसणार आहे <clears throat> सीतामाईचं आणि रामाचं. हे पहा मित्रांनो, हे असं मंदिर आहे छानसं. व्ह्यू पाहू शकता आणि याच्या बाजूला तलाव पण आहे. मित्रांनो, मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो मंदिराची पहिल्यांदा. मित्रांनो, रामदरा मंदिराचा इतिहास हा 1970मध्ये चालू झाला होता मित्रांनो, जेव्हा श्री देवीपुरी महाराज धोंडीबाबा यांनी लोणी काळभोर गावाजवळील डोंगरात प्राचीन अवशेषाच्या जवळ मंदिर बांधले गेले होते हे मित्रांनो. कारण का ही सगळ्यात मोठा इतिहास आहे या मंदिराचा आणि स्थानिक लोकांच्या मते हे एक प्राचीन मंदिर आहे, जिथे पूर्वीच्या काळी मंदिरे होती. राम आणि सीता यांनी वापरलेली इथे एक विहीर पण आहे मित्रांनो. तर ती विहीर पण मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर याची सुरुवात 1970मध्ये झाली होती. श्री देवीपुरी महाराज यांनी या डोंगरावरील प्राचीन अवशेषाच्या जागी गावातील लोकांच्या मदतीने उभारले गेले होते मंदिरे, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर परिसरातील स्थानिक लोकांचा असा विश्वास होता की येथे पूर्वीपासून काही प्राचीन मंदिरे होती. ह्याचा एक इतिहास आहे या मंदिराचा मित्रांनो. राम आणि सीतांची विहीर पण आहे इथे. तर ही मी तुम्हाला दाखवतोय, थोडासा तुम्हाला इतिहास सांगितला का तर कुठेही गेलं तर नेहमी मित्रांनो ब्लॉगिंगमध्ये सांगावं लागतं आणि तुम्हालाही त्याचा काहीतरी फायदा होईल असं मला वाटतं, म्हणून दाखवतो. चला तर पाहूया आपण सर्वजण मंदिर. मित्रांनो, मी तुम्हाला आता एवढ्यात व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक विहिरीचा उल्लेख केला होता, जिथं की राम आणि सीतामाई हे वनवासाला निघाले होते, त्यावेळेस इथं इथे थांबलेले होते, असे इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आणि ती विहीर हे पाठीमागच्या साईडला आहे पहा, त्याचं थोडं रेनोव्हेशनचं काम केलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे थोडं झाकलेलं वगैरे जाळी वगैरे इथं लावलेले आहे, का तर सुरक्षित वगैरे जाळी वगैरे लावले, लहान मुलं वगैरे इथं खेळतात पाठीमागं. तुम्ही पाहत असाल इथं पूर्ण फॅमिली वगैरे आलेले आहेत सर्वजण. ही गाड्या वगैरे तुम्ही पाहताय, गाड्या वगैरे आहेत. तर हे चांगला आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवण्याचं एक चांगलं ठिकाण आहे आणि निसर्गरम्य आहे, पूर्ण डोंगराच्या कुशीमध्ये आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि कंटिन्यू व्हिडिओ पाहा. अजून मी काहीतरी थोडंसं तुम्हाला माहिती देतो सर. तर त्याच ठिकाणी असा एक माझ्या पाठीमागच्या साईडला एक तलाव आहे, मस्त असं पाणी वगैरे आहे, त्याच्यामध्ये कासव आहेत, मासे आहेत. आणि इथं माझ्या पाठीमागचे बघू शकता तुम्ही, राम आणि आपली सीताचं भव्यदिव्य असं मंदिर आहे. तर आपण मंदिराचा आसपासचा परिसर वगैरे तुम्हाला मी दाखवतो सर्व आणि सर्व माहिती. तर मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये चाललेलो आहे. तिथं मला वाटते मोबाईल अलाउड आहे का नाही माहीत नाही, पण तुम्हाला जेवढं होतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तर मग मंदिरामध्ये जाऊया. खूप भारी वाटते मित्रांनो, कारण का निसर्गरम्य वातावरण आहे आणि एवढं चांगलं वातावरण आपल्या जवळ आसपासच्या पुण्याच्या जवळपास कुठेच नाही आहे. लोणावळा वगैरे आहे, पण एक चांगलं म्हणजे भक्तिमय पण वातावरण आहे छोटंसं, कारण का मंदिर असल्यामुळं सगळे पब्लिक वगैरे येत आहेत, थोडं खाण्याचं वगैरे सगळं म्हणजे नाही का. इथं तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इथं बघा गर्दी वगैरे भरपूर झालेली आहे. तर चला तर मग पाहूया आपण कंटिन्यू.
मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आलेलो आहे आणि इथं तुम्ही पाठीमागं पाहू शकता, इथं थोडं जरा मंदिराचं काहीतरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि पाठीमागं मंदिर आहे. तर आता चला तर मग दर्शन करूया. मित्रांनो, आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे फायनली आणि खूप छान मंदिर आहे. प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे थोडं जरा याचं अवशेष वगैरे दगडाचं पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं प्राचीनकालीन मंदिर आहे, त्याच्यामुळे शांतता भरपूर आहे इथे आणि अशी शांतता आपल्याला सर्वांना हवीच असते मित्रांनो. त्याच्यामुळे कंटिन्यू फॉलो करत राहा. मी तुम्हाला अजून वेगळं काहीतरी दाखवतो. दर्शन मस्तपैकी घेऊयात जाऊन आपण. तर इथं मित्रांनो मस्तपैकी अशी गर्दी जमलेली आहे, पाहू शकता तुम्ही, भरपूर पब्लिक आहे. तुम्ही अवश्य भेट द्या या ठिकाणी. मंदिराच्या पुढला भाग राहिला दाखवायला. तर मित्रांनो, आपलं फायनली दर्शन झाले, तुम्ही तर पाहिलंच असेल. तर आता अजून तुम्हाला ह्या मंदिराविषयी थोडीशी माहिती देतो. पाहूयात आपण अजून काय काय तुम्हाला इथं नवीन पाहायला भेटतंय ते तुम्हाला दाखवतो. अजून बाहेरचं निसर्गरम्य वातावरण पण थोडंसं दाखवतो. आणि मित्रांनो, ह्या मंदिराची वेळ सकाळी 9 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. कंटिन्यू व्हिडिओ पहा, मी तुम्हाला अजून पुढे दाखवतो, फॉलो करत राहा. इथं तुम्ही फॅमिलीबरोबर जरी आलात, इथं वॉशरूम वगैरे सगळी सोय आहे, तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. आणि आता तुम्हाला अजून व्ह्यू दाखवतो ह्या साईडला, मी दोन साईडला आहे व्ह्यू ते दाखवतो. मग बॅक साईडला पाहू शकता, इकडे पण निसर्गरम्य असं वातावरण आणि लहान लहान मुलांना खेळायसाठी पण इथे आहे, थोडीशी त्यांनी सुविधा केलेली आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता 5 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे सर्वजण इथं गार्ड वगैरे सगळे अनाऊन्स करत आहेत की 5 वाजता बंद होणार आहे, सर्वांनी इथली जागा वगैरे खाली करा, असं काहीतरी चाललेलं आहे इथला विषय. तर आता आपण तर मित्रांनो, तलावाच्या भोवतीनं असं चांगलं कंपाऊंड केलेलं आहे त्यांना, का तर छोटी मुलं वगैरे असतात की आतमध्ये कोणी जाऊ नये म्हणून, कारण का पाणी खूप खोल आहे, त्याच्यामध्ये कासव मासे वगैरे भरपूर त्यांना सोडलेले आहे. तर असं तुम्ही फोटोशूट वगैरे इथं करू शकता, का तर इथला व्ह्यूज तसा मस्तपैकी त्यांना केलेला आहे.
मंदिर पण दाखवायचं. हे चल लवकर बाहेर काढायला लागेल सगळ्यांना.
मंडळी, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, मी तुम्हाला सगळं मंदिराचा परिसर वगैरे दाखवलेला आहे. हे तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहता आता हे लोणीकडून म्हणजे सोलापूरवरून तुम्ही ज्यावेळेस एंट्री मारताल त्यावेळेस इथं तुम्ही या रोडने येता, कारण का आपण बॅक साईडनं आलो होतो त्यावेळेस तुम्हाला तो बॅक साईडचा रोड दाखवला होता. त्याच्यामुळे तुम्ही हा रोड फॉलो केला सोलापूर किंवा पुण्यावरून येताना तरी चालेल. आणि इथं असं माझ्या मित्रांनो, इथं आपल्या कार किंवा टू व्हीलरची पार्किंग पण इथं अवेलेबल आहे आणि इथं गार्ड वगैरे कंटिन्यू सिक्युरिटी अवेलेबल आहे. त्यामुळे इथं काही काळजी करायची गरज नाही आणि एकदम सुरक्षित असं ठिकाण आहे. मला तर वाटतं की तुम्ही फॅमिलीबरोबर आला तर आणि आला तर अजून मस्त आहे, कारण का काय आपल्याला आजकाल ना निसर्गात जाण्याची सगळ्यांना इच्छा असते, निसर्गरम्य ठिकाणी जाण्याची खूप इच्छा असते मित्रांनो. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि लोकेशन कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तर मित्रांनो, अजून एक सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, ज्यावेळेस तुम्ही या परिसरामध्ये याचाल त्यावेळेस तुमच्या लहान मुलांची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची आहे, कारण की इथं तलाव वगैरे आहे आणि इथं घनदाट झाडी पण आहे. त्याच्यामुळे निसर्गाचं नियमच आहे, जिथे शांतता आणि जिथं थोडासा धोका पण असतो. सॉरी बरं का, मी व्हिडिओमधून असं तुम्हाला सांगत आहे आता, परंतु आपण नेहमी जिथं पण पर्यटन स्थळाच्या ठिकाणी जासाल त्यावेळेस आपण स्वतःने स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या फॅमिलीची पण घेतली पाहिजे. हा महत्त्वाचा संदेश मला द्यायचा होता. अशा प्रकारे माझा व्हिडिओ संपवत आहे आता.